जर तुम्ही BANK NIFTY ट्रेडिंगचे फॅन असाल किंवा BANK NIFTY मध्ये ट्रेडिंग जर सुरू करायची असेल तर हा एक परफेक्ट व्हिडिओ आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये जी मी स्ट्रॅटेजी तुमच्यासमोर मी एक्सप्लेन करणार आहे ती पर्सनली मी यूज करायला सुरू करणार आहे. ऑलराईट, आणि ह्याच्या मागचं मनी मॅनेजमेंट काय असणार आहे, ओव्हरऑल टेक्निकल स्ट्रॅटेजी मी काय वापरणार आहे, हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नीटपणे एक्सप्लेन करणार आहे, पॉईंट बाय पॉईंट. ओके, तुम्ही म्हणू शकता complete guide kind of video आहे. सो म्हणून स्पेशली बिगिनर्स किंवा काही जे लोक लॉस मेकिंग आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सुरुवात करूया, त्याआधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsAppला पाठवा. चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. एक स्कॅम अलर्ट देऊ इच्छितो, लक्षात ठेवा. मी कसल्याही प्रकारचे paid courses, paid tips, paid advice, paid portfolio management किंवा फ्रीमध्ये पण कुठल्याही गोष्टी ह्या चालवत नाही. जर तुम्ही टेलिग्राम किंवा कुठल्या सोशल मीडिया वरती माझ्या नावाने किंवा माझा फोटो बघून जर तुम्ही कोणाला पैसे देत असाल तर लक्षात ठेवा, तो मी नव्हेच, तुमच्याबरोबर एक स्कॅम होतोय. तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. सो मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये जसं मी म्हणालो, ही स्ट्रॅटेजी मी पर्सनली लाईव्ह मार्केटमध्ये मी इम्प्लिमेंट करायला सुरू करणार आहे. अजून सुरू केली नाही पण सुरू करणार आहे. आणि ज्याचे रिझल्ट मी तुम्हाला जेव्हा पण ट्रेड कंप्लीट होतील किंवा महिन्यातून एकदा एक व्हिडिओ क्रिएट करून किंवा BANK NIFTY जेव्हा अनालिसिस करेन ओव्हरऑल इंडेक्सचं, तेव्हा मी डिस्कस करेन त्या व्हिडिओजमध्ये. ऑलराईट, पण हा व्हिडिओ सेव्ह करा, तुमच्यामध्ये डाउनलोड करून ठेवा. एकदम मस्त perfect strategy explain, simple strategy मी एक्सप्लेन करणार आहे. ओके, सो इन्स्ट्रुमेंट आपला जे BANK NIFTY index आहे बघा, लक्षात ठेवा, याच्यामध्ये काम करण्यासाठी आपल्या ऑप्शन्स काय आहे. एक तर फ्युचर ट्रेडिंग करू शकतो, सेकंड आहे ऑप्शन्स ट्रेडिंग करू शकतो, तिसरा ऑप्शन जो आहे जो खूपच कमी लोकांना माहिती आहे तो म्हणजे बँक बीजच्या मार्फत पण आपण पोझिशन घेऊ शकतो. बँक बीज काय आहे ते पहिले आपण समजून घेऊया. ओके, बँक बीज हे एक एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे, म्हणजे E T F. Mutual fund कसं असतं, म्युच्युअल फंड मध्ये आपण ऑर्डर टाकतो, ते मार्केट क्लोज झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये एक्झिक्यूट होते ऑर्डर. ओके, पण एक्सचेंज ट्रेडेड फंड मध्ये लाईव्ह मार्केटमध्ये जे पण तुमचे करंट जे कोट चालू आहे त्याप्रमाणे मिनिट चार्टवरती किंवा जे पण जे पण करंट जो कोट चालू आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही ट्रेड करू शकता. एक्झॅक्टली शेअरच आपण म्हणू शकतो, स्टॉक म्हणू शकतो, किंवा कुठल्या स्टॉकमध्ये ट्रेड केल्यासारखं हे आहे. ओके, I hope तुम्हाला कळलं की एक्सचेंज ट्रेडेड फंड हा जो आहे आणि काय असतो ते तुम्हाला मी एक्सप्लेन केले. सो मी एक्सचेंज ट्रेडेड फंड ज्याचं नाव बँक बीज आहे त्याच्यामध्ये मी ट्रेड करणार आहे. त्याच्या मागचं कारण काय आहे, फ्युचर्स अँड ऑप्शन्स मध्ये कसं आहे की आपल्याला तो पोझिशन, तो सौदा एक तर तुम्हाला वीकली एक्सपायरीला घ्यायला लागेल किंवा तुम्हाला मंथली एक्सपायरीला घ्यायला लागेल. ऑफकोर्स तुम्हाला त्याच्यामध्ये मार्जिन खूप भेटेल, नाही प्रश्नच नाहीये, पण तो पैसा आपला झिरोला जाऊ शकतो जर आपण ऑप्शन रायटिंग केलं किंवा त्याप्रमाणे जर काम केलं, हेजिंग विजिंग केलं. अगेन रिस्क अनलिमिटेड पण असू शकते आणि ॲट the same profit पण लिमिटेड असू शकतो, डिपेंडिंग काय स्ट्रॅटेजी तुम्ही लावता ते. ओके, आणि सेबीच्या डेटाप्रमाणे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे जवळजवळ नव्वद टक्के लोक ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लॉसेस करतात. सो ह्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी की मला पण, कारण जर मला इंडेक्समध्ये जर मला काम करायचं आहे तर आणि मला जर ऑपॉर्च्युनिटी दिसते माझ्या चार्टमध्ये माझ्या स्विंग ट्रेडिंगच्या अभ्यासाने, तर का नको करू? त्यासाठी मी बँक बीजमध्ये काम करायला मी सुरू करणार आहे. ऑलराईट, आता ह्याचा पुढचा पार्ट जो आहे, ओके, इतरही ज्या गोष्टींचा आहे त्याचा मी नंतर डिस्कस करेन, पण मेनली मला बँक निफ्टी बीस बँक बीसच्या डिस्कस करायचं म्हणून त्याच्यावरती फोकस करतोय. सो ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता पहिली गोष्ट तर आपली बँक बीस, आता एक्झाम्पल प्रिव्हियस क्लोजिंग याचा चारशे ऐंशीच्या घरात आहे, चारशे ऐंशीला पंच्याऐंशीच्या घरात क्लोजिंग आलेली आहे. ऑलराईट, आणि इंट्राडे मध्ये पण ह्याचं जवळजवळ रेंज जी होती ओपन फोर सेव्हन्टी नाईनला फोर सेव्हन्टी फायचा लो गेलेला होता आणि फाय फोर एटी फाय म्हणजे ऑलमोस्ट टेन पॉईंटची मुवमेंट ह्याच्या इंट्राडे मध्ये आलेली होती. ओके, म्हणजे टू पर्सेंटची मुवमेंट इंट्राडे मध्ये आलेली होती. ओके, सो एक तर मी ह्याच्यामध्ये इंट्राडेही करू शकतो करायचं असेल तर, किंवा मी ह्याच्यामध्ये पोझिशनल ट्रेडही मारू शकतो. ह्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट, परत अजून एक सेकंड इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपला पैसा शून्याला जाणार नाही, कारण बँक बीस काय आहे, हे एक इंडेक्स आहे ज्याच्यामध्ये कंपोजिशननी बनलेला आहे आपल्या वेगवेगळ्या स्टॉक्सचं, मेनली बँक निफ्टीमध्ये जे स्टॉक्स आहेत जसं की Kotak bank, Axis bank, I C I C I bank, परत H D F C bank, state bank आणि काही इतर ज्या काय इंडसइंड बँक आणि काही पब्लिक सेक्टर बँक्स आहेत त्यांची नाव आहे. सो आता हे सगळे कंपनी तर शून्याला जाणार नाही आहेत आणि इंडेक्स जर शून्याला गेलं तर आपली म्हणजे हा डायनोसर सारखा काही इव्हेंट इव्हेंट झालाय तर गोष्ट वेगळी, पण अदरवाईज हे कधी शून्याला जाणार नाहीये हे लक्षात ठेवा. जर कुठली गोष्ट शून्याला जाणार नसेल तर अरिथमॅटिकच्या हिशोबाने आपण एव्हरेज डाऊनवर्ड एव्हरेजिंग पण करत बसू शकतो आणि कुठून ना कुठून तरी मार्केट वर जाणारच आहे, कारण ओव्हरऑल मार्केट वर जातच हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. सो त्यासाठी त्या स्ट्रॅटेजी बेसवरती आपल्याला ही गोष्ट मला करायला आवडणार. आणि प्लस ह्याच्यासाठी आपल्याला आता टेक्निकल बघण्याच्या आधी मनी मॅनेजमेंट कशी असेल आपण जर टेक्निकल पण बघून घ्या. सिम्पली let's say me daily चार्टवरती मला काम करायचं आहे, ओके, मला मिनिट चार्टवरती काम करायचं नाही, मला थोडंसं पर्सेंटेज गेन पाहिजे. कारण काय की ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये, ओके, एक लक्षात ठेवा, ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये लोकांचे एक्सपेक्टेशन काय असतं माहितीये का, की मी महिन्याला दोन टक्के जरी कमवले किंवा वर्षाला मी वीस ते तीस टक्के जरी कमवले, ओके, तर मी एकदम शेअर मार्केटचा तीस मार खान आहे. म्हणजे एक कोटी रुपये रुपये लावून जे लोक ऑप्शन ट्रेडिंग करतात त्यांची अपेक्षा असते की मला ह्याच्यावरती वीस टक्के जरी भेटले, म्हणजे वीस लाख रुपये जरी भेटले तरी मला खूप मोठी गोष्ट आहे, कन्सिस्टंटली मला एक कॅश फ्लो येतोय. पण त्यासाठी दुनियाभरच्या रिस्क घ्या, दुनियाभरच्या रिस्क घ्या. ओके, आणि खूप डिसिप्लिन राहायला लागतं, खूप गोष्टी आणि सगळे इंटरडे कंटिन्युअसली बेसिसवर इंटरडे लेवलवरती त्याला मॉनिटर करायला लागतं. आता मला ह्या गोष्टी करायला तेवढ्या वेळ नाहीये. पर्सनली मी हे करून बघितले तर मला ते झेपत नाहीये माझ्या लाईफस्टाईल आणि ज्या गोष्टींच्या प्रमाणे. म्हणून मी डिसाईड केलं की नाही, मला स्विंग मध्ये करायचंय, बिना टेन्शन मध्ये करायचं आणि प्लस माझा जो घेतलेला जो BANK NIFTY बीज आहे, समजा जर खाली पडल्या तर मला टेन्शन नाही आलं पाहिजे की बाबा एक्सपायरी एक्सपायरी एक्सपायरी, कारण याच्यात एक्सपायरी नाहीये. उलट मी त्याच्यामध्ये जाऊन एव्हरेजिंग करून उलट कुठून ना कुठून पैसा कमवू शकतो. ओके, सो तुम्ही म्हणणार आहे महेश, पण ह्याच्यामध्ये माझं कॅपिटल तेवढ्या वेगाने वाढणार नाही. ओके, माझं म्हणणं एवढं आहे मित्रांनो की ऍटलीस्ट जर तुमची टायमिंग, ओके, तुम्ही टेक्निकली जर बँक निफ्टीवरती डेली चार्टवरती व्यवस्थितपणे जर तुम्ही बेट्स घ्यायला सुरू केल्या, ओके, आणि तुम्ही डेली चार्टला जर मास्टर केलं तर ऑफकोर्स तुम्ही in the money call, deep in the money कॉल्समध्ये किंवा किंवा फ्युचर्समध्ये ही काम करू शकता. तेव्हा जेव्हा हे प्रोफेशनलिझम किंवा कन्सिस्टंटली तुम्हाला वाटतंय की येस, मी बँक निफ्टीमध्ये महारत हसूल केलेली आहे. सो इन अदर वर्ड्स मी असंही म्हणेन की ज्यांना फ्युचर्स अँड ऑप्शन्स बँक निफ्टीमध्ये करायची असेल त्यांची पहिली पायरी असली पाहिजे बँक बीज. ओके, नर्सरी आपण असं पहिले कॉलेजमध्ये जाण्याच्या आधी आपल्याला पहिले नर्सरी पार करायला लागते, नंतर पहिली दुसरी तिसरी. सो ही पहिली दुसरी तिसरी आहे आपली बँक निफ्टीची. डायरेक्टली जाऊन ग्रॅज्युएशनचं काम आपल्याला करायचं नाहीये. ओके, आता स्ट्रॅटेजी काय? स्ट्रॅटेजी सिम्पल, तुम्ही काही पण ठेवा. Okay, basically even support रेजिस्टन्सची पण स्ट्रॅटेजी ठेवली और इन इन this केस तुम्ही कुठलाही चार्ट बघा आणि नुसतं रॅन्डमली म्हणाल की बाबा मी सपोर्ट्सवरती मी बाय करायला सुरुवात केलं. ओके, सपोर्ट पण जाऊन मी सुपर सिम्पल तुम्हाला सुपर ट्रेंड इंडिकेटर लावून दाखवतो. स्टडीजवरती जाऊन मी सुपर ट्रेंड इंडिकेटर समजा लावला, एकदम म्हणजे डोक्याला काय शॉर्ट लावायची गरज नाही. तो जेव्हा बाय म्हणेल तेव्हा बाय म्हणायचा, सेल म्हणेल तर सेल म्हणायचा. Okay, so in this case तुम्ही म्हणलं चला इकडे बाय आलेला आहे बँक निफ्टीचा. सो आता मी इथे मी निफ्टी चार्ट ह्याच्यावर नाही, मी डायरेक्ट बँक बीजवरती आपण इंडिकेटर लावूया. सो बँक निफ्टीवरती इंडिकेटर ह्याला पॉपअप करूया पहिला आणि इंडिकेटर लावूया त्याच्यामध्ये studies super trend. Okay, super trend जर मी सिम्पल इंडिकेटर लावला की बाबा तो बाय देईल तेव्हा बाय करणार, सेल देईल तेव्हा सेल करणार. सो इन this केस इकडे बँक निफ्टीमध्ये फोर फिफ्टी सिक्सला बाय आलेला होता, नंतर इन this केस या दिवशी सेल आलेला होता फोर एटीच्या घरात. ऑलमोस्ट एक एका महिन्याच्या घरातच तुम्हाला in this case in this case मला जवळजवळ एक चार टक्क्याचं रिटर्न बनलं असतं. सेम थिंग इकडे बाय आला, ऑलराईट, त्याच्यानंतर ऑलमोस्ट हे आहे इन this केस. आता इकडे बघा, इकडे बाय आलेला आहे आणि सेल जी आहे ती इकडे ह्या लेवलला आलेली आहे. ओके, म्हणजे स्टॉप लॉसमध्ये गेलेला आहे किंवा आपण लॉसेसमध्ये गेलेला आहे असं आपण म्हणू शकतो. पण माझं म्हणणं काय आहे की ठीक आहे, हे वाले ट्रेड्स भेटले समजा इन this केस मला मी इथे इथे हा ट्रेड भेटला आणि इकडे मी प्रॉफिट कमवला, ओके, या झोनमध्ये, पण ह्या ट्रेडमध्ये मी ते लॉसमध्ये बनतोय, पण मला लॉसमध्ये एक्झिट करायची गरज आहे का?
कारण हे तर काय ऑप्शन्स नाहीये, हे काय फ्युचर्स नाही ज्याने काय माझी गोष्ट काही झिरोला जाणार नाहीये. मे बी हा सेल इंडिकेटर आलाय ना, सेल इंडिकेटर कुठेतरी खाली जाईल आणि नेक्स्ट जेव्हा पण अपमूव्ह येईल त्याच्यामध्ये, ओके, नेक्स्ट जेव्हा पण अपमूव्ह येईल तेव्हा मी जाऊन त्याच्यामध्ये मी एव्हरेज परत करेन. समजा समजा इकडे कुठेतरी अपमूव्ह आली, अज्युम करा की इकडे त्यांनी बायचा इंडिकेटर दिला तर इकडे मी एव्हरेज करेन. ओके, सो सिम्पल भाषेमध्ये ह्याच्यामध्ये इव्हन इथे पण बघा, इथे प्रॉफिट झालाय, इथे इकडे in this case again he move होती, प्रॉफिटेबल मूव्ह होती, ही पण एक प्रॉफिटेबल मूव्ह होती. ओके, पण इकडे मार्केट साईडवेज मध्ये गेलेलं होतं, जिकडे लॉसेस, इकडे profit profit loss profit loss चाललेला होता. सो सिम्पल भाषेमध्ये परत ह्याच्यामध्ये अजून एक नियम असा लावायचा आपण ह्याच्यामध्ये की let's say मी एक शंभर रुपयाला round figure four fifty four fifty झाली तर फोर फिफ्टीला मी BANK NIFTY बाय केली. ओके, जे काय असेल आता फोर एटीला पण पन्नास मी एक राऊंड फिगर होतो, फोर फिफ्टीला समजा BANK NIFTY बाय केली, बँक निफ्टीचा बाय सुपर ट्रेंडिंग केलं आणि समजा तो खाली आला आणि क्लोज झाला, फोर फॉर्टीला येऊन क्लोज झाला, मी काय ह्याच्यामध्ये स्टॉप लॉस हिट करणार नाहीये. ओके, मी म्हणणार काय, ठीक आहे नेक्स्ट लेवलला येऊन दे. सो इन this case sir माझं हे लेवल, ओके, नेक्स्ट बाय जे लेवल आहे ऍटलिस्ट एक पाच टक्के कमी, पाच टक्के, ओके, पाच टक्के खूप मोठी गोष्ट आहे इंडेक्समध्ये पडायला, पाच टक्के कमी म्हणजे चारशे पंचवीस ला जर मला नेक्स्ट बाय भेटतोय तर मी डेफिनेटली ह्याला एव्हरेज करणार आणि मग ह्याची अप ट्रेडमध्ये मूव्ह करणार. ओके, ब्लाइंडली एव्हरेज नाही, सेकंड जेव्हा बाय सिग्नल येईल तेव्हा मी एव्हरेज करणार. आणि एव्हरेज पण कधी, ते साईडवेज मोमेंटम मध्ये एव्हरेज नाही करायचं. इन this केस इथे साईडवेज दिसतंय, ह्याच्यामध्ये एव्हरेज नाही करायचं. एव्हरेज कधी करायचं, लॉस झाला ऍटलीस्ट एक पाच टक्क्याचा तरी बाय प्रिव्हियस बाय पासून ह्या बाय मध्ये फरक असेल तेव्हा जाऊन एव्हरेज करायचं. ह्यांनी काय होणार की समजा इकडचा पण आपला फोर ट्वेंटी फायचा पण ट्रेड चुकीचा गेला आणि परत मार्केट खाली गेलं, काय कारणाने, ओके, तर नेक्स्ट ट्रेड जो आहे मी म्हणेन की इकडे निगेटिव्ह पाच टक्के झाले, राईट. परत नेक्स्ट ट्रेड मी ते निगेटिव्ह पाच टक्क्याला येते, परत मी समजा जिकडे असेल तो निगेटिव्ह पाच टक्क्याच्या वरनं जिकडे पण रिव्हर्सल मारेल तिकडे मी एव्हरेज करणार, मी म्हणा चारशेला एव्हरेज करणार. ओके, सो अशा प्रकारे हे एक तुम्हाला तुमच्या लेवलला डिफाईन करायला लागणार आहे की मनी मॅनेजमेंटमध्ये की समजा माझा ट्रेड चुकीचा झाला तर खालच्या लेवलवरती मी कुठे कुठे पर्सेंटेज नंतर BANK NIFTY पडल्यावर एव्हरेज करेन. ते फाय असू शकतो, सेव्हन असू शकतो, टेन असू शकतो, ते तुमच्यावरही तुम्हाला कसं करायचं आहे. पण ओव्हरऑल लक्षात ठेवा, जर एकदमच सेव्ह करायचं असेल तर निगेटिव्ह टेन पर्सेंटच्या हिशोबाने चालायचं. ओके, कारण निगेटिव्ह टेन मार्केट किती पडून पडून पडणार की पन्नास टक्के पडेल, म्हणजे पाच वेळा सिप मारायला लागेल त्याच्यामध्ये. एकदम वर्स्ट केस येणार आहे सांगतो की जसं कोविड विविड टाईप झाला तर, नाहीतर पाच टक्के पाच टक्के पाच टक्के जे पण जर आपण ह्याच्यामध्ये पोझिशन सायझिंग केली म्हणजे इन this case let's शंभर रुपये आपल्याकडे आहेत, शंभर रुपयामधले वीस रुपये वीस रुपये वीस रुपये वीस रुपये पाच वेळा बँक निफ्टीचे प्रत्येक पाच पाच टक्के फॉलमध्ये लावले, कुठून ना कुठून तरी BANK NIFTY परत फिरणार आहे. जर आपण सुपर ट्रेंडच्या प्रत्येक बायजला आपण बाय करायला गेलो आणि ओव्हरऑल एव्हरेजिंग करून पैसा बनणारच आहे. म्हणजे एक काय ह्याच्यामध्ये सेन्सच नसल्यासारखी गोष्ट आहे, फक्त आपल्याला डिसिप्लिननी ते इंडिकेटरला फॉलो करणं गरजेचं आहे.
ओके, सो अशा प्रकारे जर ट्रेडिंग करणार असेल मी तर व्हेरी लाईकली मला वाटतं याचे रिझल्ट मला शंभर टक्के पॉझिटिव्ह येणार आहेत, लॉसेसचे चान्सेस नाहीये. प्लस माझा फोकस असणारच आहे ऑफकोर्स की नुसतं प्युअर सुपर ट्रेंड नाही पडणार नाही, इतर जे गोष्टी ट्रेंड लाईन्स आणि जे पण आहेत, मी इतर जे गोष्टी बरेचदा मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत, ऑलराईट, त्या गोष्टींचा वापर करून मी त्यामध्ये पोझिशन घेणार आहे. ओके, सिम्पल. या व्हिडिओमध्ये I hope तुम्हाला कळलंय की बँक निफ्टीमध्ये जर फ्युचर्स अँड ऑप्शनमध्ये जर काम करायचं असेल तर पहिली पायरी, पहिली बालवाडीची स्टेप, पहिली नर्सरीची स्टेप आहे बँक बीज मध्ये काम करा. बँक बीज मध्ये काम करत असताना एक मनी मॅनेजमेंट डिफाईन करा की किती पोझिशन्सनी आपण काम करणार आहोत आणि प्रत्येक पोझिशन समजा मार्केट पडलं तर किती टक्के निगेटिव्ह मध्ये इंडेक्सच्या त्या निगेटिव्ह मध्ये तुम्ही जाऊन त्याला एव्हरेज मारणार आहात. सेलिंग कुठे करणार? Of course again next selling जे असेल ऑफकोर्स प्रॉफिट मध्येच करायचं आहे, पाच टक्के सहा टक्के जो काही प्रॉफिट बनतोय करायचंय. आणि प्लस आपले टेक्निकल पॅरामीटर्स आपले काय असणार आहे, याच्यामध्ये आपण सुपर ट्रेंड वापरणार आहोत का, ट्रेंड लाईन वापरणार आहोत का, Darvas box double bottom triple bottom किंवा अशी काही गोष्टी वापरणार आहोत का, ते डिफाईन करून स्ट्रॅटेजी यूज करून काम करा. स्ट्रॅटेजी नाही जरी वापरली, नुसतं अरिथमॅटिक एव्हरेजिंग जरी केली प्रत्येक दहा टक्क्या फॉलवरती बँक निफ्टी शून्याला जाणार नाही याचं, त्यामुळे कुठून ना कुठून फिरणार आहे. फक्त एवढंच आहे की वेळ थोडासा लागू शकतो, पण ऑफकोर्स रिटर्न्स वाईज मला वाटतं एफ डी ला तर डेफिनेटली बीटच करणार ही स्ट्रॅटेजी. आणि डोकं खाजवायची गरज नाही, टेन्शनची गरज नाहीये, मोठा पैसा लावून काम करू शकतो. कारण एनिवेज पोझिशन अडकून जरी बसली त्या पोझिशनवरती मी लोन अगेन्स्ट सिक्युरिटीज घेऊन तो पैसा कुठे ना कुठे परत फिरवू शकतो. सो मित्रांनो, ही जर्नी कशी होणार आहे मी तुम्हाला जेव्हा पण माझे ट्रेड्स कंप्लीट झाल्यावरती ओव्हरऑल त्याचं पी एन एल आणि जसं मी दाखवतच असतो तुम्हाला इतर माझ्या या गोष्टींचे, तसे ह्या बँक निफ्टी स्ट्रॅटेजीचे एक पी एन एल तुम्हाला बनवून दाखवेन की ओव्हरऑल मी सुरू केल्यापासून बँक निफ्टीचं मोमेंटम पर्सेंटेजमध्ये किती आलेलं आहे आणि त्याच्यावरती माझे पोर्टफोलिओवरचे रिटर्न्स त्या बँक निफ्टीचे किती आलेले आहेत हे तुम्हाला दाखवेन. पण खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि प्लस एनिवेज ह्या निमित्ताने जसं मी निफ्टीची अनालिसिस वीकली बेसिसवरती करतोय तसंच बँक निफ्टीची अनालिसिस पण वीकली बेसिसवरती करायला सुरू करेन. माझे व्ह्यूज इंडेक्सवरचे जे काय आहेत की मार्केट कुठल्या डिरेक्शनने जाईल काय जाईल हेही मी एक्सप्रेस करायला सुरू करेन. कशी वाटली हे ओव्हरऑल अप्रोच, कशी वाटली ही स्ट्रॅटेजी तुम्हाला डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. ऑलराईट, ऑफकोर्स परत सांगतोय ही बिगिनर्स लोकांसाठी हे एकदम परफेक्ट आहे, ज्यांना टेन्शन फ्री काम करण्यासाठी परफेक्ट आहे. सो त्यांना ज्यांना वाटतंय की त्या लोकांना की मला टेन्शन फ्री काम करायचं, डेफिनेटली तुमच्यासाठी ही स्ट्रॅटेजी आहे. मी आहे महेश पाटील. आता तर परत सांगतो, सगळ्या ह्या गोष्टी नीटपणे शिकून घ्या. वेबिनार सिरीजमध्ये लिंकवरती क्लिक करून. जय हिंद, जय महाराष्ट्र.